तुझी शाळा केव्हापासून आहे सांग? तुझी शाळा केव्हापासून आहे? केव्हापासून आहे शाळा? गुड मॉर्निंग एव्हरीवन आणि सगळ्यांना शुभ सकाळ. तर आता वाजले आहे सकाळचे अकरा आणि इकडे श्रेयांश आणि माझी मस्ती चालू आहे. तर आज आहे सॅटरडे. सो श्रेयांश लय बदमाशपणा करत आहे, लय बदम बदमाशपणा करत आहे. ऐकत नाही मम्माचं तो अजिबात, ऐकत नाही तर मम्माचं अजिबात. याला दणके द्यावं लागते है ना श्रेयू? यस म्हणते. अजून काही वाटते तुला? लाज आहे काही? लाज? नेहा, किती दिवस शाळा आहे तुझी? केव्हा आहे शाळा?
जूनच्या पंधरा तारीख.
जूनच्या पंधरा तारीख.
पंधरा.
श्रेयांश, तुझी केव्हापासून आहे शाळा? तुला लाज वाटते का काही? डान्स कर. कुठे गेला श्रेयांश? दिसून नाही राहिला श्रेयांश. कुठे आहे श्रेयांश? तिकडे कुठे चालला तू?
चल ना पुढे पाटकन जाऊ दे. पुढे सरक ना रे. हा बाजूला मग तिला जाऊ दे. ये खाली ये लवकर. हा बस.
श्रेयू घसर खाली घसर. हा व्हिडिओ आहे सॅटर्डेचा आणि सॅटर्डेला होती हितेशला सुट्टी. सो आम्ही गेलो होतो श्रेयांशला घेऊन छान नवीन गार्डनमध्ये आहे आमच्या कणकवलीमधलंच, पण आम्ही जास्त करून तिथे जात नाही. तर चला म्हटलं आज नवीन गार्डनमध्ये जाऊया. तर श्रेयांशनं भरपूर धमाल केली आणि खूप सुंदर गार्डन आहे, छोटा आहे पण छान आहे आणि मजा आली. श्रेयांश मी अगोदरच्या गार्डनमध्ये जेव्हा जाते ना तिथे थोडीशी मला भीती वाटते, कारण की तिथल्या ज्या स्लायडिंग्स आहे ना थोड्या जंगलेल्या आहे. सो इथे थोडीशी भीती नाही वाटत, जंगलेल्या वगैरे नाही आहे, पण भरपूर गर्दी असते इथे सुद्धा छोटं असल्यामुळे.
स्लाइड. पर्पल. थांब थांब थांब, त्याला येऊ दे.
थांब, दीदी येते, दीदी येते. ये खाली, खाली ये लवकर, खाली ये, खाली ये, खाली ये, मग तू खाली ये.
थांब, ये लवकर, ये लवकर खाली.
ये खाली ये. अरे ये.
श्रेयू, हा पहा श्रेयांश, पण श्रेयांश, ओ श्रेयांशकडे लक्ष द्या.
सर्व जणांना घेऊ.
नालायक. हितेश, आलो आहे आम्ही गार्डनमध्ये श्रेयांशला घेऊन आणि श्रेयांश पहा किती मस्त एका पायरीवरून दुसऱ्या पायरीवर, दुसऱ्या पायरीवरून दुसऱ्या पायरीवर घसरगुंडी सोडून दिली आहे ना. आणि इकडे आहे श्रेयांची बाबा, मस्त आळस घेत आहे उभास घ्या. वॉल क्लाइम्बिंग म्हणते ना श्रेया त्याला, wall climbing. Yes, very good. एक पाय इकडे, हा, very good, very good, very good. ये इथून आम्ही गार्डनमधून निघालो बाहेर आणि निघालो उड्डाणपूलवरून. म्हटलं चला आज एक उड्डाणपूलवरून चक्कर मारायची. तर एवढं सुंदर वातावरण होतं, म्हणजे संध्याकाळची वेळ होती आणि खूप सुंदर असं नेचर दिसत होतं. पूर्ण लाल लाल असं सूर्याचा प्रकाश, लाल केशरी असं सगळं निळा मस्त मिक्स वाटत होतं. खूप सुंदर वाटत होतं, अप्रतिम. तर खूप छान वाटलं इथलं अशी सैर करून. मस्त अशी थंडी थंडी गार हवा सुरू आहे आणि आम्ही चाललो आहे मस्त कणकवलीच्या आमच्या फ्लायओव्हरवरून आणि मस्त व्ह्यू दिसत आहे इथून वरून तुम्हाला.
काय सीन. कणकवलीचं हॉटेल अप्पर डेक.
चेंज झाला हॉटेल मुद्रा गेलं ना.
मुद्रा नाही हो, अप्पर डेक.
हे बघ,
हॉटेल मुद्रा कोणता आहे?
आपलं मुद्रा गेला नाही का खाली पण मुद्रा गेला ते बघ.
मेंटली नाही हो, ते वेगळं आहे. हो,
ते काय मुद्रा पण त्यांनी काय काय सांगितलं.
दोन असणार, मेंटलिप प्लस हॉटेल मुद्रा. हो, नाव चेंज केलं त्यांनी मेंटलिपचं. काय सुंदर दिसत आहे व्ह्यू.
तर अशी आहे आमची सुंदर अशी कणकवली. तुम्ही असा पूर्ण कणकवलीचा नजारा फ्लायओव्हरवरून बघितलाच असेल, तर सुंदर वाटलं मला सुद्धा.
मनोहर शिल्प नक्षा आहे. श्रेया
इथून घेतली आम्ही कचोरी आणि मस्त मग निघालो घराकडे. सो चला घरी.
आणलं श्रेयू बाबांनी तुझ्यासाठी?
बाबा.
काय आणलं?
बाबा.
काय आणलं?
बाबा.
काय आणलं बाबा आणले त्याच्यात पॅक करून खाऊ आणला.
बाबा बाबा.
बापरे, जिलेबी आणली इकडे.
कचोरी.
वा, काय म्हणते श्रेयू याला?
बाबा.
बाबा नाही, कचोरी.
कचोरी
काय म्हणते?
झालं.
कचोरी. वाव, खा आता,
छप्पा.
खा ना.
काय पाहिजे तुला? ते पाहिजे.
चटणी पाहिजे, घे घे, खाय ना पाहिजे. तशी नका फोड, ते तुझी घे ना तू.
हे तुझी आहे ना.
दोन्ही पण नाही खायचे, एक खा कोणती पण. ते बाबा बाबाला दे, बाबाला एक. आवडली? Thank you पण बाबाला.
परत तुला घेऊन नाही देत मी आता. तू मला देत नाही,
शेअरिंग करायचं श्रेयू. बाबा आहे ना तुझे, बाबा तुझ्यासाठी बाबा कोणा घेऊन दिली कचोरी तुला?
Baba.
मग तू बाबालाच देणार नाही
No.
का बरं?
मी पण देणार नाही तुला आता. उद्यापासून मी पण आणणार नाही दुसरी.
आणणार नाही मग बाबा तुझ्यासाठी उद्यापासून कचोरी वगैरे देऊन दे बाबाला एक.
No.
मी नाही आणणार उद्यापासून दुसरी, मीच खाणार बाहेर जाऊन.
आता
ओके, हा, मी उद्यापासून मीच जाऊन खाणार तिथे. तुला नेणार नाही आणि तुला देणार पण नाही.
No.
No, कारण तू मला देत नाही, मी तुला कशाला देऊ?
श्रेयू दे रे, असं नसते करा.
अशा प्रकारे आलो आहे आम्ही मस्त गार्डनमध्ये फिरून. इकडे आणलाय श्रेयांसाठी थोडंसं नाश्ता पाण्याचा चटुरा नेहमीप्रमाणे.
हम्म, बॉडी रेल्वे ट्रेन.
इकडे श्रेयू सांगू राहिला काय लावायचं काय नाही टीव्हीवर. मी जिलेबी खात आहे, कोणीतरी कचोरी खात आहे. लेट जवळ घेऊन आला. माय कचोरी, माय kachori, give me, give me, give me kachori, give me kachori, give me kachori. इकडे बघत आहे आम्ही मूवी आणि इकडे लावला आहे आम्ही code eight movie. So
के नए रोबोटिक ऑफिसर्स
Four point three billion dollars की मिलिट्री इक्विपमेंट्स आज लोकल पुलिस को सौंपी गई.
क्या यही हमारी जिंदगी है?
movie time.
चौबीस घंटे किसी ना किसी की नजरें हम पर टिकी रहेंगी. सब ऐसा क्यों सोचते हैं कि ऑफिसर्स जान
अच्छा, उस नजर से देखना है।
तो उस नजर से क्या? पहले तो लड़की उस लायक होनी चाहिए।
होनी चाहिए।
श्रेयशने मला ही हेअर क्लिप दिली आहे लावायला, बघू शकता तुम्ही.
मान लेते हैं कि ये लड़का बदनी लड़की उस लायक है, जी जी जी, लेकिन इज्जत देखना, लेकिन इज्जत भरी नजर से।
लावू ना श्रेयू इथे हेअर क्लिप. आ आ wow, so cute.
इज्जत में आप थोड़ा प्यार मिक्स कीजिए, ओके, फिर उसमें थोड़ा
शुमार मिक्स कीजिए
कीजिए,
Baby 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 baby, तुला लावून देऊ पिन आता.
और फिर उसके पास जाकर उसकी आंखों में।
ऐसा मत करो. देखो, आपने वहां क्या लिखा था उस फिल्म में, वो स्त्री का लाना. अगर ऐसे देखोगे ना, ये स्त्री आधी आ जाएगी.
त्याच्यावर नको चालू श्रेयू, पडून जाशील तू. तोंडावर दणकन.
बिना किसी सपोर्ट किए उठ के
पडते पडते पडते. मी पडला तर माहित नाही, मी येणार नाही उचलायला तुला. बाई बाई, पडते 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 पडते. पडला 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 पडला.
देखा जानवी, अपनी अपनी किस्मत होती है. कुछ लोगों की जिंदगी में पहाड़िया होता है.